तर विद्यार्थी मित्रांनो, विशेषतः वर्ग 12वी आर्ट्स शाखेच्या विद्यार्थ्यांनो, तर आज आपण नेहमीप्रमाणे इकॉनॉमिक्स न घेता आपण थोडंसं वेगळ्या विषयाकडे वळणार आहोत, म्हणजे जेणेकरून तुम्हाला बोर होणार नाही आणि कंटाळासुद्धा वाटणार नाही. तर माझ्या लाडक्या अशा विद्यार्थी मित्रांनो, व्हिडिओ लेक्चर सुरू करण्यापूर्वी मी अल्पसा माझा परिचय आपणाला देतो. तर माझं पूर्ण नाव गवळी शिवदत्त कचरू असं आहे. हल्ली मी कोमलनगर, पडेगाव, तालुका जिल्हा औरंगाबाद या ठिकाणी वास्तव्य करीत आहे आणि माझं मूळगाव वडाळी, पोस्ट चिकलठाण, तालुका कन्नड, जिल्हा औरंगाबाद या ठिकाणी आहे. तर व्यवसायाच्या दृष्टीने सांगावयाचं झाल्यास मी श्री सरस्वती भुवन शिक्षण संस्था संचलित औरंगाबाद या संस्थेअंतर्गत असलेल्या विविध शाखांमधून माध्यमिक टीचर, सहशिक्षक म्हणून मराठी विषय आणि इतिहास भूगोल विषय शिकविलेला आहे. साधारणतः मला 24 वर्ष 5 महिने एकूण एक्सपिरियन्स आलेला आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, मी आज तुमच्यासाठी एक कविता घेऊन आलेलो आहे आणि त्या कवितेचं नाव आहे असे जगावे. तर कविता सुरू करण्यापूर्वी आपणा सर्वांना विनंती आहे की माझा व्हिडिओ आवडल्यास, माझी कविता आवडल्यास जास्तीत जास्त संख्येने लाईक करायचं आहे, कमेंट्स करायचं आहे, शेअर करायचं आहे, सबस्क्राईब देखील करायचं आहे. तर जास्त वेळ न घालवता आपण सुरू करूया.
वर्ग सातवा, विषय मराठी, असे जगावे. गुरू ठाकूर लिखित ही कविता आहे. कवितेचा भावार्थ बघा. ज्याची इच्छाशक्ती प्रबळ असते त्यांना संकटातही मार्ग सापडतात. संकटांना किंवा संकटांचा हसून सामना करावा, तसेच आयुष्यामध्ये काहीतरी चांगले करून जावे, असा संदेश कवी गुरू ठाकूर यांनी प्रस्तुत कवितेमध्ये दिलेला आहे. तर कवीच्या दोन ओळी सुरुवातीला गाऊ आणि त्याचं स्पष्टीकरण लगेच करू. असे जगावे छाताडावर आव्हानाचे लावून अत्तर, नजर रोखुनी नजरेमध्ये आयुष्याला द्यावे उत्तर. तर कवी गुरुराज ठाकूर म्हणतात, सॉरी, गुरू ठाकूर म्हणतात, असे जगावे छाताडावर आव्हानांचे लावून अत्तर, असे जगावे छाताडावर आव्हानाचे लावून अत्तर, नजर रोखुनी नजरेमध्ये, नजर रोखुनी नजरेमध्ये आयुष्याला द्यावे उत्तर, नजर रोखुनी नजरेमध्ये आयुष्याला द्यावे उत्तर. आयुष्य संपन्नपणे व समृद्धपणे कसे जगावे हे सांगताना कवी म्हणतात, जीवन जगत असताना समोर कितीही कठीण आव्हाने आली तरी अत्तरासारखी छातीवर घ्यावीत. संकटांना सुगंधी अत्तर समजून ती सहज लीलया पेलावीत. अशा खडतर आयुष्याच्या डोळ्याला डोळा भिडवून न घाबरता उत्तर द्यावे, असे कवी या दोन ओळीमध्ये म्हणतात. आता नंतर पुढे कवी काय म्हणतात बघा. नको गुलामी नक्षत्रांची, भीती आंधळी ताऱ्यांची, आयुष्याला भिडतानाही चैन करावी स्वप्नांची.
असे दांडगी इच्छा ज्याची, मार्ग तयाला मिळती सत्तर. नजर रोखुनी नजरेमध्ये आयुष्याला द्यावे उत्तर. तर कवी दुसऱ्या कडव्यामध्ये किंवा नंतरच्या चार लाईनमध्ये काय म्हणतात बघा. नको गुलामी नक्षत्रांची, भीती आंधळी ताऱ्यांची, आयुष्याला भिडतानाही चैन करावी स्वप्नांची. नको गुलामी, नको गुलामी नक्षत्रांची, भीती आंधळी ताऱ्यांची, आयुष्याला भिडतानाही चैन करावी स्वप्नांची, आयुष्याला भिडतानाही चैन करावी स्वप्नांची. असे दांडगी इच्छा ज्याची, मार्ग तयाला मिळती सत्तर. असे दांडगी इच्छा ज्याची, मार्ग तयाला मिळती सत्तर. नजर रोखुनी नजरेमध्ये आयुष्याला द्यावे उत्तर. नजर रोखुनी नजरेमध्ये आयुष्याला द्यावे उत्तर. तर या चार ओळीमध्ये कवी काय म्हणतात? कवी म्हणतात, ग्रह ताऱ्यांची आंधळी भीती बाळगून नक्षत्रांची गुलामी स्वीकारू नये. ग्रह ताऱ्यांची आंधळी भीती बाळगून नक्षत्रांची गुलामी स्वीकारू नये. म्हणजे कुंडली, नशिबांचे फेरे, ग्रहदशा अशा खुलचट कल्पनांवर विश्वास ठेवू नये असं कवीला सांगायचं आहे. आयुष्याला सामोरे जाताना स्वप्नांची हौस पुरवून घ्यावी. आयुष्याला सामोरे जाताना स्वप्नांची हौस पुरवून घ्यावी. आयुष्य स्वप्नवत सुंदर जगावं. आयुष्य स्वप्नवत सुंदर जगावं. ज्यांची इच्छाशक्ती प्रबळ असते त्यांना 70 वाटा खुल्या असतात. ज्यांची इच्छाशक्ती प्रबळ असते त्यांना 70 वाटा खुल्या असतात किंवा होतात. जगण्याचे अनेक योग्य मार्ग सापडतातच. जगण्याचे अनेक योग्य मार्ग सापडतातच. आयुष्याच्या नजरेला नजर ठामपणे देत जगावे. आयुष्याच्या नजरेला नजर देत ठामपणे जगावे. नंतरच्या कडव्यामध्ये कवी काय म्हणतात? पाय असावे जमिनीवरती कवेत अंबर घेताना, पाय असावे जमिनीवरती कवेत अंबर घेताना, हसू असावे ओठांवरती काळीज काढून देताना. पाय असावे जमिनीवरती कवेत अंबर घेताना, हसू असावे ओठावरती काळीज काढून देताना. तर पुढे कवी म्हणतात, नजर रोखुनी नजरेमध्ये, नजर रोखुनी नजरेमध्ये आयुष्याला द्यावे उत्तर. कवी पुढे काय म्हणतात? नजर रोखुनी नजरेमध्ये आयुष्याला द्यावे उत्तर. जगताना पाय जमिनीवर ठेवावेत, जगताना पाय जमिनीवर ठेवावेत, वास्तवाचे भान ठेवावेत, वास्तवाचे भान ठेवावेत, नि मग मिठीत आकाश घ्यावे, नि मग मिठीत आकाश घ्यावे. अशक्य गोष्ट सहज शक्य करावी, अशक्य गोष्ट सहज शक्य करावी. इतरांना स्वतःची प्रिय गोष्ट देताना कायम ओठावर हास्य असावे. इतरांना स्वतःची प्रिय गोष्ट देताना कायम ओठांवर हास्य असावे. अर्थात मोह, विषाद, माया वाटू देऊ नये, लोभ वाटू देऊ नये. संकटांना बजावून सांगावे की तुम्ही आलात तरी, संकटांना बजावून सांगावे की तुम्ही आलात तरी मी तुमची पर्वा करीत नाही, म्हणजे मी तुम्हाला घाबरत नाही. आयुष्याच्या डोळ्याला डोळा भिडवून उत्तर द्यावे, आयुष्याच्या डोळ्याला डोळा भिडवून उत्तर द्यावे. करून जावे असेही काही, करून जावे असेही काही दुनियेतून या जाताना, दुनियेतून या जाताना, गहिवर यावा जगास साऱ्या निरोप शेवटी देताना, निरोप शेवटी देताना. स्वर कठोर त्या काळाचाही, स्वर कठोर त्या काळाचाही क्षणभर व्हावा कातर कातर. स्वर कठोर त्या काळाचाही क्षणभर व्हावा कातर कातर. नजर रोखुनी नजरेमध्ये आयुष्याला द्यावे उत्तर. तर पुढच्या लाईनमध्ये कवी काय म्हणतात बघा मग. जी व्यक्ती या दुनियेतून कायमची निघून जाते, या दुनियेतून कायमची निघून जाताना आपले कर्तृत्व मागे ठेवून असे जगावे की सगळ्या जगाचे हृदय हेलावून जायला हवे. आपण जगाचा निरोप घेताना जगाला हळहळ वाटायला हवी, असे समृद्ध कार्य करून जावे. काळाचा कठोर सूरही थोडा मवाळ व्हावा, कातर व्हावा, गलबलून जावा. आयुष्याच्या नजरेत नजर रोखून आयुष्याला रोखठोकपणे उत्तर द्यावे. आयुष्याच्या नजरेत नजर रोखून आयुष्याला रोखठोकपणे उत्तर द्यावे, असे कवी शेवटी म्हणतात. तर अशा प्रकारची ही कविता होती गुरू ठाकूर यांनी लिहिलेली. आपणास कशी वाटली हे कमेंट्स करून कळवायचं आहे, जेणेकरून आगामी काळात माझे नवनवीन व्हिडिओ येतील, तर त्या व्हिडिओचा आपणाला सर्वात अगोदर फायदा घेता येईल. See you again. Thank you.